असं हे चूल मांडलेली.
मग ह्या पावसामुळे सगळ्या गाड्यांचं टाइम पाहून हे बघा.
म्हणजे ननंदबाईकडे मोठ्या अक्काच बोलते, उसाची शेती आहे. दाखवते तो इमल्याचा घर जो आहे. कपडे धुण्याची ही पद्धत आहे. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. सोलापूरला आले, जसं प्लॅन केलं आहे तसं एकही कार्यक्रम होत नाही आहे, म्हणजे सगळा गोंधळच होत आहे. हॅलो हॅलो, हां ए ಸಾವಲ್ಗಿ ಐತ್ ನೋಡ್ರಿ. ಎಲ್ಲಿದು ಇದು? ಇದು ಗಾಡಿ ನಿಂತು ಬಿಟ್ಟ ಬರೋಬ್ಬರ ತಾಸು ಈಗ ಬಿಟ್ಟದ ನೋಡ್ರಿ. ಎಲ್ಲಿದ್ರಿ ನೀವು? ಮ ಹ್ಯಾಂಗ ಇದು ಸಾವಲ್ಗಿ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲಿ ಬತ್ರಿ? ಎಟ್ಟ್ಯಾಳ ಹಿಡಿತದ್ರಿ? ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ಸ್ಟೇಷನ್ ಕೆಟ್ಟ್ಯಾಳ ಹಿಡಿತದ ಇಲ್ಲಿದು? ಹಲೋ ಹಲೋ, ಹಾಂ ಹೇಳ್ರಲ್ಲ. पावसामुळे सगळ्या गाड्यांचं टाईम चेंज झालेला आहे. आणि एक मिनिट, हे असे फोन येतात, आवाजच ऐकायला येत. रेनचा सगळ्यात मोठा इश्यू. त्याच्यानंतर गाड्या इतक्या बेटाईम चालू आहेत, प्लॅन केल्याप्रमाणे एकही कामं होत नाही आहेत. आले त्या दिवशी फक्त लग्न झाल्यानंतर एक दोनच जे होते प्लॅनिंगप्रमाणे कामं झाले. पाऊस आल्यामुळे तुम्ही बाईकवरती प्रवास करू शकत नाही, बसला प्रचंड गर्दी, ट्रेन जिथं तिथे असे थांबून जातात तास तास, सगळं कामाचा बट्ट्याबोळ. आणि हे असं हे बघा, मी दोन तीन दिवस दो मला वाटतं ती दोन दिवस तर मी कॅमेरा हातात घेतलाच नाही, कारण काय हाय हे असं चाललंय.
हे असा पाऊस जोरदार.
मी सासरी जाणार होते, पण पाऊस असल्यामुळे सासरी न जाता मला सोलापूरला जावं लागलं, कारण आमच्या गावी जायला बाईकशिवाय गत्यंतर नाही आहे आणि प्रचंड जोरात पाऊस होता. सोलापूरला मुक्काम केलं त्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी मी नणंदबाईच्या घरी आले आणि इथं माझ्यासाठी जेवणासाठी आमटी, चपाती, शिरा, गरमागरम भात आणि भेंडीची भाजी, आंबाड्याची भाजी. मला खूप आवडते आंबाड्याची भाजी आणि चुलीवरची खूप छान होते. मनसोक्त खूप वर्षांनी आंब आंबाड्याची भाजी जेवते मी. सोलापूरवरून आले मी कुठं पाऊस तरी नाही लागला. घरी येऊन पोहोचेपर्यंत व्यवस्थित पोचवलं. आल्यावर मस्तपैकी स्वयंपाक केलेला, दोघी पुतणीने जेवले. आणि मी कुठे देवी कवठा माझ्या म्हणजे ननंदबाईकडे, मोठ्या अक्काच बोलते त्यांना. मी आले एकवीस तारखेला. एकवीस तारखेपासून आत्तापर्यंत, आज मला वाटतं अठ्ठावीस तारीख आहे, पाऊस असाच आहे. कार्यक्रम बरेचसे कामं होते झाले, पण खूप मागे पुढे झाले. बऱ्याच जणांना भेटायचं होतं, पावसामुळं जाता आलं नाही. आणि हे खेडेगाव आहे, हे देवी कवठा महाराष्ट्रातच आहे, सोलापूर जिल्हा, पण खूप असं लांब पडतं, म्हणजे आडमार्ग बोलतो ना तसा प्रकार आहे. आणि बसेस येत नाहीत. मग इथे कुठले गावं जवळ असतात, मंगळूर जवळ आहे, तिथे यायचं, मग तिथून बाईकने यायचं, असं असतं. पुतणीचा मुलगा सोलापूरलाच होता, मी त्याच्यासोबत बाईकवरतीच आले. सर आले की ते नेहमी येतात आणि आधी खूप येणं व्हायचं, पण आता खूप यायला जमत नाही. पण जेव्हा कधी येतो तेव्हा आवर्जून येऊन भेटून जातो, कारण अक्कांना प्रवास, अक्का येत नाहीत सगळीकडे, शेती करतात सगळे इथे. शेताला इथं मला जायचं आहे, पण इतका पाऊस आला आहे, इतका चिखल आहे की तुम्हाला चालायला पण जमत नाही. जे शेती करतात त्यांना जमत नाही, तर आपणाला सवय नसते तर आपणाला जमणं शक्य नाही. चेहरा थोडासा हे वाटतो कारण मी झोपले. आज थोडंसं रेंज ये जा ये जा होते, त्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे त्यांचे रिप्लाय दिले. आणि हा मे महिना आहे, पावसाचा विचारच करू शकत नाही ह्या साईडला. आणि असा हा पाऊस आला आहे ना, सगळ्या कामाचा बट्ट्याबोळ होतो आहे. तर चालेल, आता हे व्हिडिओ कधी मी एडिट करणार आहे नाही, कधी मी अपलोड करेन तेही माहिती नाही, कारण रेंज नाही आहे. फुल डेटा आहे मोबाईलला टाकला आहे, पण काही उपयोग झालेला नाही आहे. एक मिनिट, सकाळचे वाजलेत सात, सातला थोडंसं कमी आहे, एका दोन मिनिट. आणि हे असं वातावरण आहे, आजही आभाळ आहे. आज मला निघावं लागेल कुठल्याही परिस्थितीत. भरपूर हिरवळ आहे. मागे पण आल्यानंतर मी इथं व्हिडिओ केला होता, तो हे केला होता. आणि इकडे होळी म्हणजे नदी आहे, तिथं मला जायचं होतं, पण अशा ह्याच्यामध्ये भाचे बोलतात जाऊ शकत नाही मामी. आणि हे ऊसा शेती आहे, ह्या साईडला ऊस खूप आहे, कारण इथे ह्याला पाणी भरपूर आहे, त्यामुळे पाईपलाईन करतायत आणि त्याच्यामुळे ऊसाचं उत्पन्न चांगलं आहे. बाकी ह्या साईडला तुम्हाला काही दिसणार नाही. आणि इथूनच एक पंधरा वीस किलोमीटरच्या पुढे गेले की नुसतं रानमाळ आहे, तिथे ऊस नाही आहे, जेमतेम पीक निघतं आहे. म्हणजे इथल्या इथल्या हे फरक आहे. हे असं आहे वातावरण गावाकडचं. हे पाहता तुम्हाला तिथं धूर दिसत असेल, चुलीवर क पाणी तापवतात. छोटंसं गाव आहे. इकडे सगळे बांधकामं ते चालू आहेत आता.
बघूया कसं कसं होतं आहे. निघायचं तर आहे एक दोन दिवसामध्ये, पण काही कामानिमित्त आले त्यामुळं मला थांबावं लागतं आहे. हे इकडं बांधलेलं घर आहे. आधीचे घरं असे असतात. इमला असायचा, आता इमल्याचं घर कुठंच दिसत नाही ॲक्च्युली. हां, तुम्हाला दाखवते तो इमल्याचं घर जो आहे, हे जे पडलं आहे ना, हे मातीचं जे दिसते ते लाकडाचा खाली इमला आहे आणि त्याच्यातून बघा धूर येतो आहे, काहीतरी स्वयंपाक चालू असेल सकाळचा. आता सगळेजण शक्यतो पत्रे हे करतात आणि आर सी सीचंच काम चालू आहे. इकडे हे बाजूला बांधकाम चालू आहे. असं सकाळचं वातावरण आहे, छान वाटतं, शांत, कसल्या गाडीचा आवाज नाही, कुठलं काही हॉर्न ऐकायला येत नाही. झाडी झाडी, हिरवगार परिसर. आता इथं गुरंढोरं दिसत नाहीत, नाहीतर सकाळ सकाळी सगळे गुरं ते एक असायचं, पण आता सगळे शेतात बांधतात आणि पावसाळ्यात आणणं नेणं हे होतं. हा असा पूर्ण परिसर आहे, हा सगळा ऊसाचा परिसर आहे. पक्षी मस्त हे करतात. तिथं चिंचाचं झाड आहे, हा ॲक्च्युली बदामाचं असेल, कडुलिंब आहे आणि हे बाबळी बोलतात आणि ह्याच्या बाजूला कडुलिंबाचं रोपटं आहे छोटंसं. वर आले मी, काय काय जणांना रे हे द्यायचं होतं, मला रिप्लाय द्यायचं होतं. हे तर थोडंसं रेंज येते पण पूर्ण रेंज येत नाही. असं आहे, हा असा आहे समोरचा परिसर, खूप छान वाटतं. हे असं दगडावरती गावाकडे कपडे धुतात, ते दगड आहे आणि ॲक्च्युली ओढ्यावरती जातात, पण आत्ता ते दगडावरती आपली साडी घासून असं कपडे धुण्याची ही पद्धत आहे. तर आधी आम्ही लहान होतो तेव्हा ओढ्यावर जायचो, आता ओढ्यावर जायला जमत नाही तर घरापुढे असं दगड हे करतात आणि तिथंच असे कपडे धुतात. असं हे चूल मांडलेलीकडे पडले आणि ह्याच्यावरती हे अडणी आहे आणि ह्याच्यावरती स्वयंपाक करतात भाजीला ते. आता सकाळ सकाळी उपीट केले गरमागरम आणि मी मस्त शेकते. खूप दिवसानंतर चुलीपुढे बसले मी. लहानपणी थंडीच्या दिवसात चुलीपुढेच बसून शेकायचं. ह्या आरावरती पापड ते भाजता येते आणि भाकरी स्वयंपाक सगळा ह्याच्यावरचं चव वेगळंच असतं. गॅस आहे घरामध्ये, पण मी आल्यानंतर खास चुलीवरचाच बेत असतो. रेग्युलर स्वयंपाक ते चुलीवरच करतात जास्त करून. इतकं बरं वाटायला लागलं आहे, बाहेर पाऊस आहे आणि इथं असं शेकायला लागले मी मस्तपैकी.
चुलीपुढे मस्त मी पंधरा वीस मिनिट शेकले आणि तिथे पाणी आहे देवी कवट्याला, त्यामुळं ऊसाचं उत्पन्न आहे आणि तिथला शेतकरी म्हणजे व्यवस्थित समाधानी आहे. पण त्याच्याच पुढे मी इकडं आल्यानंतर सोलापूर देवीकोट्याच्या पुढे, मंगळूरच्या पुढे हे तुम्हाला जे दिसते ते रानमाळ दिसतं. म्हणजे फक्त हे पावसावरती ह्याला उत्पन्न आहे, तिकडं पाण्याची सोय नाही, काहीही नाही आहे, अशी कंडिशन असते. कारण जे पीक निघतं, कधी पाऊस जास्त झालं की पीक हाताला येत नाही, कधी कमी झालं तर पीक असं जळून जातं. पूर्ण इकडं कोरडभय बोलतात रानमाळ म्हणजे हे असं आहे. आपण जेव्हा बा मार्केटमध्ये जातो बऱ्याच गोष्टीचा आपण भाव करतो, पण ज्यांना पिकतं त्यांच्यासाठी ठीक आहे, ज्यांचं पिकतच नाही अशा शेतामध्ये त्या शेतकऱ्यांचे खरंच खूप हाल खराब आहेत. गव्हर्मेंटकडून मदत मिळायला लागली अलीकडे. कधीही शेतकऱ्यांकडून कुठलीही धान्य घेताना प्लीज भाव करू नका, तुमच्या लक्षात येईल. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.